शिर्डी आश्वी येथील शरदचंद्रजी पवार यांचा कार्यक्रम आटोपून घरी येत असताना लोणीत प्रवरा रुग्णालयाजवळ शिर्डी शहरातील काँग्रेसचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक सचिन चौगुले व सुरेश आरणे यांच्या वाहनावर दहा ते बारा जणांच्या टोळक्याने जीवघेणा हल्ला केला. त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर राहाता तालुक्यासह राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. हल्ल्यानंतर दोघांना संगमनेर येथील मेडिकेअर हॉस्पिटलला दाखल करण्यात आले. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात तसेच माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्यासह कार्यकर्त्यांनी रुग्णालयात भेट दिली आहे. आश्वी येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या कार्यक्रमावरून परतत असताना काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चौगुले, माजी नगरसेवक सुरेश आरणे, काकडी येथील कानिफ गुंजाळ, विशाल दहिवाळ हे लोणी येथे आले असता एक लाल रंगाची स्विफ्ट डिझायर आडवी लावून श्री चौगुले यांचे वाहन थांबवण्यात आले. स्विफ्ट कारमधून चौघे इसमांनी हातात लाकडी दांडके घेऊन उतरत थेट वाहनावर हल्ला चढवत वाहनाच्या काचा फोडल्या. फक्त सचिन चौगुले आणि सुरेश आरणे यांना लक्ष्य केले. अचानक झालेल्या हल्ल्याने आम्ही चौघेजण अक्षरशः गांगारून गेलो. त्यानंतर आणखी पाच ते सहा जण आले व त्यांनीही हल्ला केल्याचे प्रत्यक्षदर्शी कानिफ गुंजाळ यांनी सांगितले. यावेळी आरडाओरडा झाल्याने आसपासचे नागरिक गोळा झाल्यावर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पळ काढला. सचिन चौगुले यांच्या पायाला जबर मारहाण झाली आहे, तर सुरेश आरणे यांनाही पायाला व हाताला जबर मार लागलाय. विशेष म्हणजे इतर दोघांना हल्लेखोरांनी हात सुद्धा लावला नाही. दोघांनाही संगमनेर येथील रुग्णालयात दाखल केल्यानंतर काही वेळातच माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार सुधीर तांबे, युवक काँग्रेसचे सत्यजित तांबे यांच्यासह काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी रुग्णालयात भेट देत सचिन चौगुले आणि सुरेश आरणे यांच्या प्रकृतीची चौकशी करून धीर दिलाय. घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत ही दहशतवादी घटना असल्याचे सांगून हा दहशतवाद शिर्डी मतदारसंघ आणि राज्यातील जनता खपवून घेणार नाही. पोलिसांनी सुद्धा निरपेक्षपणे तपास करत योग्य पद्धतीने या हल्लेखोरांना शासन करण्याची गरज असल्याचे आमदार थोरात म्हणाले.
आज अत्यंत दहशतवादी घटना घडलेली आहे. सचिन चौगुले आणि सुरेश आरणे हे माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कार्यक्रमाला आश्वीला आले होते. परत शिर्डीकडे जात असताना त्यांची गाडी अडवली गेली आणि पाच सात लोक असावे, आता ते त्या सांगतील ते स्वतः जबाबामध्ये काय, परंतु त्यांना प्रचंड मारहाण करण्यात आली, फ्रॅक्चर त्यांचे झालेले आहेत. एक दहशतवादी पद्धतीनं राजकारण करण्याची ही पद्धत आहे. लोकांचा तोंड बंद करण्याचा प्रयत्न आहे, आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न आपली शिर्डी मतदारसंघातली जनता आणि महाराष्ट्रातली सुद्धा जनता ही अशा प्रकारची दहशत सहन करणार नाही, योग्य जबाब ती देईल. पोलिसांनी मात्र यावर कडक कारवाई केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. कडक कारवाई, निरपेक्ष असलं पाहिजे पोलीस दलानं, त्या दृष्टीने त्यांच्याकडून कारवाईची अपेक्षा आमची आहे. नाही तर नंतर आम्हाला सुद्धा आमच्या पद्धतीनं सुद्धा काही पवित्रे आंदोलनाचे सुद्धा घ्यावे लागतील, परंतु अशा प्रकारचा हा दहशतवाद हा बिलकुल सहन केला जाणार नाही.
Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी राजकुमार जाधव, शिर्डी. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या राष्ट्र सह्याद्री न्यूज या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.